श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, तू इतर लोकांसोबत असताना किती हसतोस, पण मला माहीत आहे की तुझ्या अंतर्मनात ते दुःख सलत असते. ते दुःख सलत असतानाही, त्रास होत असतानाही तू वर वर दिखावा मात्र हसण्याचा करत असतो. मला तुझे दुःख दिसते, मला तुझ्या यातना दिसतात. म्हणूनच आज या संदेशाच्या माध्यमातून मी तुझ्यासाठी आलो आहे. तुझे संपूर्ण जीवन या संदेश ऐकल्यानंतर परिवर्तन होणार आहे. तेव्हा शेवटपर्यंत या संदेशाचा स्वीकार करायला विसरू नकोस. जर पुढील काही मिनिटे हा संदेश तू एकाग्र मनाने, एकाग्र चित्ताने ऐकत राहिलास तर तुझ्यासाठी अद्भुत चमत्कार घडतील. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होईल आणि तुम्ही अधिक सुख, आनंद प्राप्त कराल. विचार करा की जेव्हा तुम्ही ताण, तणाव, संघर्ष यांनी भरलेले असता तेव्हा देव तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवतो. देव तुम्हाला उंचावतो. देवच तुमच्यासाठी अनेक मार्ग उघडे करतो. ज्या ठिकाणी तुम्ही पोहोचताच तुमच्यासाठी आशीर्वाद येतात आणि चमत्कार घडतात. तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण केल्या जातात. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित आहात तर तुमच्या मार्गात मी ते सर्व काही चमत्कारिक गोष्टी पाठवत आहे. विचार करणे थांबवा आणि कृतीवर अधिक लक्ष केंद्रित करा. कृतींमुळे सर्व काही घडते. जिथपर्यंत कृती होत नाही तिथपर्यंत काहीही बदल अशक्य आहेत. जर तुम्हाला काही गोष्टींसाठी शक्यता हव्या आहेत तर मग तयार व्हा. त्या संघर्षांना घाबरून जाऊ नका, कारण देव तुमच्यासाठी मार्ग तयार करतो आणि तुम्ही त्यावर चलावे, तो आनंद प्राप्त करावा, त्या अपेक्षा, इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न सफलतापूर्वक पूर्ण व्हावे तर पुढे जा आणि तो आनंद प्राप्त करण्यासाठी, इच्छित प्राप्त करण्यासाठी कर्म करा, तरच तुम्हाला ते फळ मिळणार आहे ज्याची अपेक्षा तुम्हाला आहे. तो आनंद, ते यश, ते उत्साहाचे दिवस सर्व काही मार्गात आहे. तुम्ही फक्त पुढे चालत राहा आणि ते तुमच्या मार्गात येत राहील.
वेळोवेळी जागोजागी देव तुम्हाला आशीर्वादांसह काही भेटवस्तू आणि आनंद, उत्सव आणि खूप काही चमत्कार देणार आहे. तुम्ही फक्त देवावर विश्वास ठेवा. तुमची काळजी, त्रास, संघर्ष देवाच्या चरणी सोपवून निश्चिंत व्हा. आपल्या कर्मात कुठल्याही प्रकारे कसूर ठेवू नका. जर तुम्हाला काही कर्म टाळू अशी वाटत असतील तर ते टाळणे थांबवा, कारण कर्मातूनच तुम्ही पुढे जाल, प्रगती कराल आणि आपले इच्छित प्राप्त कराल. तुमच्या प्रभूवर, तुमच्या परमेश्वरावर, तुमच्या भगवंतावर तुमचाही विश्वास असेल तर आताच होय, माझा माझ्या देवावर, माझ्या भगवंतावर विश्वास आहे असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात. कधीकधी तुम्ही जे काही सात्विक विचार करता त्या सर्व काही लहरी देवाकडून येत असतात. तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद देखील देवाकडून तुम्हाला प्राप्त होतात. तुमच्याकडून एखादे मोठे चांगले कार्य घडून येते तेव्हा समजून जा की ही सर्व काही देवाची इच्छा आहे. देवाने तुमच्याकरता मोठा आनंद पाठवला आहे आणि तो स्वीकार करा. आनंदित राहा, कारण देव प्रत्येक क्षणाला आपल्या भक्तांसाठी आनंदच पाठवत असतो. त्याचा मनापूर्वक स्वीकार करा. स्वामी माऊलींचे असेच दिव्य, पवित्र आणि आध्यात्मिक संदेश ऐकण्यासाठी Shri Swami Samarth Sandesh चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रियजनांना संदेश आवडले असतील तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. हे कार्य करूनही तुम्ही अधिक पुण्याचा संचय कराल. Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth.